हॅलो, आज मी करणार आहे भेंडीची भाजी, चिरून भेंडी. तर सगळ्यात पहिला काय करायचं आहे, हे बघा, असे चिरून घ्यायचे आहे आणि मग कढईमध्ये तेल घालून असं भाजायची आहे भेंडी. हे बघा, खरपूस अशी भाजायची आहे भेंडी. हे बघा, गोल्डन कलर कलर जरासं यायला लागलाय भेंडीला, असंच भाजत राहायचं आहे. भेंडी बघा अशी भाजून आता झालेली आहे. भेंडी भाजायला खूप वेळ लागतोय म्हणून आता ही अशी झालेली आहे भेंडी. खूप करपवायचं नाही आहे भेंडीला. आता आपण ही भेंडी एका प्लेटमध्ये किंवा बॉलमध्ये काढून घेऊया. आता फोडणीसाठी थोडंसं तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि थोडेसे कढीपत्ता टाकून घ्यायचे आहे आणि ही लसणाचे चार पाच पात्या आपण घेतलेल्या ते घ्यायचे, जरासं हलवायचं आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण जी भेंडी भाजून घेतलेली ती टाकायची. हलवायचं आहे ह्याला. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी हळद टाकायची आहे. लाल तिखट ही तुम्हाला जेवढं हवं तेवढं टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी फक्त चवीसाठी ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. जेवढी तुम्हाला हवी आहे तुम तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये तुम तुम्हाला टाकायचं तर थोडासा शेंगाचा कूटही टाकू शकता, नाहीतर तुम्ही शेंगाचा कूट स्किपही करू शकता. आता थोडा वेळ ह्याला झाक हलवून झाकून ठेवायचं आहे.
जोपर्यंत आपण आपल्या भेंडीच्या ह्याच्यावर झाकलेलं आहे तोपर्यंत काय करायचं आहे, अशी थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. अजून कोथिंबीरला चिरून घ्यायचं, बारीक अशी कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. छान अशी आपली आता हे भेंडी वाफलेली आहे, तर त्याच्यावर आपण अशी चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि अजून पाच मिनिटं झाकून ठेवूया. अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. खावा, मस्त एन्जॉय करा.